दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye एक ताजी राजकीय घडामोडाची आहे. माढा विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीनं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाने ॲडव्होकेट मीनल साठे यांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांच्या प्रचारार्थ रुपालीताई चाकणकर यांची काल टेंभुर्णी येथे सभा झाली. या सभेचं प्रास्ताविक करताना दादासाहेब साठे यांनी स्पष्ट केलं की तुम्ही आम्हाला महायुतीचं घड्याळ आमच्या हातावर बांधलेलं आहे, आम्ही निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत आणि मोठ्या ताकदीने लढतोय. मात्र ज्या बबनदादांना तुम्ही इतके दिवस ताकद दिली, म्हणजे अजित पवारांनी ताकद दिली, ते त्यांना सोडून निघून गेले. मात्र आम्ही तिथं पुढं आलो आणि आम्ही उमेदवारी घेतलेली आहे. मात्र आता लोकांच्यामध्ये अशी चर्चा आहे की निवडणुकीनंतर पुन्हा हे दादा त्या दादांना जवळ करतील, म्हणजे अजितदादा पुन्हा बबनदादांना जवळ करतील अशी ही शक्यता आहे. पहा काय म्हणाले दादासाहेब साठे.
आमदार होते. त्यानंतर आदरणीय तात्यांना ऐंशी साली आमदार होण्याची संधी मिळाली आणि कैलासवासी विलासराव देशमुख साहेबांनी, विलासराव साहेब आणि बाबा कॉलेजमेट रूममेट होते, साहेबांनी मैत्री म्हणून त्या ठिकाणी मैत्रीचं प्रतीक म्हणून तात्यांना त्या ठिकाणी विधान परिषदेवर राज्यपाल कोट्यातून आमदार केलं. आणि या भागातल्या शेतकऱ्यांसाठी, या तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी, साठे गटावरती प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी म्हणून मित्रप्रेमाचं प्रतीक म्हणून श्री संत कुर्मदास सहकारी साखर कारखाना दिला, खासबाब म्हणून दिला. आज आपण जर बघितलं तर या देशामध्ये सगळ्यात जास्त क्रशिंग करणारा कारखाना या तालुक्यामध्ये आहे आणि या देशात सगळ्यात क्रशिंग कमी करणारा कारखाना या तालुक्यामध्ये आहे, तो आमच्याकडे आहे. आपण ज्यांना बळ दिलं ती माणसं ताई आपल्यापासून, आपल्या पक्षापासून, आपल्या नेत्यांपासून दूर गेली. आम्ही मधल्या काळात काँग्रेस अन्याय झाला म्हणून बाहेर गेलतो, पुन्हा काँग्रेसमध्ये आलो, काम केलं. आणि काल ज्यावेळेस आम्ही काँग्रेसकडे मागणी केली या मतदारसंघाची जागा काँग्रेसला सुटली पाहिजे, आम्ही त्या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली, इच्छुक झालो, तर काँग्रेसने त्या ठिकाणी जागा घेतली नाही किंवा त्यांना सोडली नाही. नंतर परिस्थिती अशी निर्माण झाली की ज्या शक्तीला आपण ताकद दिली, ती शक्ती मोठी केली, ज्या लोकांना आपण मोठं केलं ते आपल्यापासून दूर गेल्यानंतर घड्याळ तुम्ही आमच्या हातात बांधलं आणि निश्चितपणे आम्हाला विश्वास आहे आपण जे काम या राज्यामध्ये केलं, महिलांच्या बाबतीत असेल, तरुणांच्या बाबतीत असेल, युवतींच्या बाबतीत असेल, शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल, बेरोजगारांच्या बाबतीत असेल, ते काम घेऊन आम्ही आज आमची भूमिका घेऊन, पक्षाची भूमिका घेऊन लोकांपर्यंत, मतदारांपर्यंत जातोय. चांगला प्रतिसाद आहे. पण ताई सगळ्यात महत्त्वाचं आहे की अपप्रचार जो होतोय त्यावरती आपण काहीतरी बोललं पाहिजे. कारण संबंधित दोन्ही उमेदवाराकडून हा एक प्रचाराचा, राजकारणाचा टॅक्टिकचा भाग असतो. पण या तालुक्यामध्ये लोकांना वाटतंय ज्या दादांनी ज्या दादांना मदत केली, जे दादा सोडून गेले, पुन्हा सुद्धा ते दादा त्या दादांना जवळ करतील का काय अशी शंका ह्या अपप्रचारामुळे लोकांमध्ये संभ्रमावस्था निर्माण होऊ शकते. मी आपल्याला विनंती करणार आहे की आपण त्यावरती निश्चितपणे खुलासा कराल आणि आपल्याला जे अपेक्षित आहे या महिलांच्या, या सगळ्या उपस्थितांच्या विश्वासाने आपल्याला सांगतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये घड्याळ बांधून मीनल साठे विधान भवनात आपल्याबरोबर असेल, ते काम ही सगळी मंडळी करेल एवढा विश्वास मी या निमित्ताने आपल्याला देतो.